आता काय झालं?
आता भाजी काय बनवू ना ते समजतच नाहीये.
अगं पनीर बनव ना मग.
अहो, पनीर तुम्ही कुठे आणून दिलाय मला?
अगं मग डाळ बनव.
डाळ रात्रीच बनवली होती आणि आता परत बनवली तर तुम्हीच म्हणणार ना की काय परत डाळ बनवली, डाळ बनवली.
मग बटाट्याची भाजी बनव.
आता जर बटाट्याची भाजी बनवली तर तुम्हीच काय म्हणणार, रोज रोज त्या बटाट्याची भाजी खाऊ घालते मला.
कोबी बनव मग.
कोबीची भाजी? कोबीची भाजी तुमच्या मुलीच खात नाही.
अगं मग एक काम कर, छोलेची भाजी बनव.
छोलेची भाजी ती का अशी लगेच होते का? त्याला 6 तास अगोदर भिजवत ठेवावं लागतं.
ए माझी आई, तुला बनवायचं तर बनव, नाहीतर बाहेरून ऑर्डर कर.
नवीन घेऊन द्या, नवीन घेऊन द्या. सोडतो की नाही बघ, तुला सोडतो इकडे. नवीन घेऊन द्या.